नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी परसूल गावचे शेतकरी किरण बरकले. तर तुम्ही बघू शकता, आरडोर सीडचे एक अमूल्य फुरसुंगी म्हणून एक नवीनच मार्केटमध्ये आलेली व्हरायटी आपण लागवड केली होती. तिची लागवड पाठीमागच्या वर्षी एक जानेवारी 15 जानेवारीच्या आसपास केली होती आपण. इतकी उशिरा लागवड करून सुद्धा एकदम छान असा कलर आजपर्यंत दिसतोय आणि खराब होण्याचं जे प्रमाण आहे त्याला एकदम कमी प्रमाणात दिसतंय. इतका जास्त पाऊस होऊन सुद्धा एकदम स्ट्रॉंग व्हरायटी आहे. मग तुम्ही म्हणाल ही व्हरायटी तर अदर कंपन्यांच्या तुलनेमध्ये तुम्ही ही का निवडली? याचे प्लॉट मी 2 वर्ष झाले तेव्हा पण बघितलं होतं. ते प्लॉट एक कमीत कमी एक 5-7 प्लॉट बघितल्यानंतर याची निवड केली. निवड केल्यानंतर पाणी देण्याचे जे आपण म्हणजे इतर कांद्यांच्या व्हरायट्यांना जे पद्धतीनं आपण नियोजन करतो त्या पद्धतीनंच केलेलं होतं. तरी पण उशिरा होऊन इतक्या टेम्परेचरला सुद्धा एक साधारणपणे एकरी एक 210 क्विंटलचा अवरेज भेटला मला. यावर्षी कमी लागवड केली होती आपण. 2024-25ला 1-2 एकरवरती लागवड केली. आता 2025-26ला याचं नियोजन एक 3, 3.5, 4 एकरचं आहे माझं. याच्या कॉम्पिटिशनला असलेल्या मार्केटमधल्या व्हरायट्या पण लागवड करणार आहे मी. तुम्ही कांद्याचा कलर हे ते डबल पत्ती एकदम छान असे दिसत आहे आणि डोंगळ्या निघण्याचं प्रमाण पण कमी दिसलं. आणि तुम्ही चाळी हे बघा, समोरच एक कांदा स्टोअर करण्यासाठी आपण कांदा चाळीचा जो वापर करतो त्या कांद्याच्या चाळीमध्ये आपण टाकले, तुम्ही त्याचा पण कलर बघू शकता. हे बघा, तुम्ही असं म्हणत असाल की कॅरेटमध्ये निवडून घेतले, हे बघा त्याच्यात पण बघू शकता तुम्ही, एकदम छान असा कलर दिसतोय तुम्हाला. त्याच कंपनीचा आता लाल व्हरायटीमध्ये एक सुप्रीम सिलेक्शन म्हणून आलेला आहे, त्याचे पण आपण प्लॉट बघितले आहे. ह्या वर्षी म्हणजे योग असा का आजच दिनांक 1 19/7/2025 आजच त्याची वापा आपण ओळं टाकणे जे म्हणतो ते टाकलेलं गेलं आहे. आणि त्यांनी एक आता नवीनच त्याच्या कॉम्पिटिशनला त्यांच्याच कंपनीचा साई शक्ती म्हणून पण मार्केटमध्ये आणलेला आहे. ते पण आपण यावर्षी त्याचा ट्रायल बेसवरती एक 20 गुंठे म्हणून लागवड करणार आहे. शेतकरी मित्रांना माझं एकच आव्हान आहे का तुम्ही मार्केटमध्ये बियाणं घेताना चांगली सखोल चौकशी करून नामांकित कंपन्यांचा घ्या. त्याची गुणवत्ता, क्वालिटी, दर्जा वगैरे छान पद्धतीनं असेल अशा पद्धतीनेच घ्या. धन्यवाद.